मंडळी, आज आपण विक्रम वेताळ यांच्या गूढ कथांपैकी पहिली कथा ऐकणार आहोत. पण जर तुम्हाला हा विक्रम वेताळ प्रवास कसा सुरू झाला, त्यांची भेट कशी झाली, त्यांच्यामधल्या कथांचा सिलसिला कसा सुरू झाला हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही या आधीचा व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या Sahitya Sahal एक अनोखा प्रवास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. वेताळ कथा सांगायला सुरुवात करतो. ही कथा एका प्राचीन राज्याची आहे. त्या राज्याचे नाव होते सुवर्णगड, ज्याचे राजा होते धर्मवीर. राजा धर्मवीर धैर्यवान, न्यायप्रिय आणि प्रजेसाठी सदैव तत्पर असायचा. त्याच्या बुद्धीची व शौर्याची गाथा सगळीकडे पसरली होती. राजाची प्रजा ही मात्र साधी, मेहनती, कष्ट करून पोट भरण्याच्या उक्तीवर विश्वास ठेवणारी. कोणतेही संकट त्याच्यावर पडले की ती भयभीत व्हायची. पण त्यांच्या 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 राज्यावर प्रचंड विश्वास होता. राजा धर्मवीर आपल्याला काही होऊ देणार नाही. ज्या ज्यावेळी आपल्यासमोर संकट उभे राहिले त्या त्यावेळी राजा धर्मवीरांनी तलवारीच्या तळपत्या धारेप्रमाणे आपले रक्षण केले आहे. हा विश्वास त्यांच्यामध्ये होता. त्या रात्री सुवर्णगड राज्यावर अचानक दुष्ट शक्तींनी राजावर हल्ला केला. त्यामधील अंधारात दुष्ट शक्तींनी शहरी भागावर आक्रमण केले. प्रजा घाबरली आणि चिथावणीने ओरडू लागली. घरं तोडली गेली, शेतमाल नाहीसा झाला आणि पाण्याचे स्रोतसुद्धा दूषित झाले. संकट फार मोठे होते. प्रजेला स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी राज्याच्या बाहेरील जंगलात पळावे लागले. राजा धर्मवीराला हे समजले तेव्हा त्यांनी लगेच प्रत्येक वीर सैन्याला आदेश दिला. पण दुष्टशक्ती इतकी चतुर आणि मजबूत होती की थोडा जरी उशीर झाला असताना तरी संपूर्ण प्रजा नाश होऊ शकली असती. धर्मवीराने लगेच बुद्धी वापरून रणनीती आखली. त्याने प्रजेला गुप्त मार्गाद्वारे सुरक्षित ठिकाणी हलवलं. राजवाड्याच्या भिंतीवरून आणि जंगलातील गुप्त मार्गावर नजर ठेवली आणि सैन्याने जंगलात प्रवेश केला. प्रजा सुरक्षित ठिकाणी हलवल्यावर जंगलात दुष्ट शक्तींना छोट्या छोट्या युक्त्या वापरून निस्तेनाबूत केले. प्रजेला सुरक्षित ठिकाणी हरवल्यावर मात्र सैन्य दुष्ट शक्तींना प्रत्यक्ष भिडले. यामध्ये राजा धर्मवीर एकटे राज्यात राहून त्यांनी राजवाड्यावर येणाऱ्या दुष्टशक्तींना तलवार, धनुष्य आणि रणनीती हा त्यांच्या त्रिवेणी संगम वापरून दुष्टांवर नियंत्रण मिळवले. आता माझा प्रश्न असा आहे की राजाची प्रजेला वाचवण्यासाठी खरी बुद्धी कुठे दिसली, असे वेताळ म्हणाला.
सांग विक्रम, सांग. राजा विक्रमादित्य म्हणाला, जिथे संकट जास्त तिथे फक्त ताकद पुरेशी नसते, योग्य निर्णय, शहाणपण आणि धैर्य असणे गरजेचे असते. जंगलाच्या खोल भागात जिथे दुष्टशक्ती प्रजेला पकडण्यासाठी पथके पाठवत होते, तिथे धर्मवीराने गुप्त मार्गावर छुप्या युक्त्या वापरल्या, ज्या फक्त त्याच्याच बुद्धीने लक्षात येऊ शकत होत्या. प्रत्येक युक्तीने दुष्टांना थांबवले. प्रजा सुरक्षित झाल्यावर तलवार व धनुष्याचा वापर करून युद्ध सुरू केले. वेताळ हसला व म्हणाला, बरोबर आहे विक्रम, खरा वीर फक्त युद्धात सिद्ध होत नाही, तर बुद्धीतही सिद्ध होत असतो. निर्णय घेताना फक्त ताकद नव्हे, तर योग्य विचारसरणी महत्त्वाची असते. <laughs> चला तर मग पुढील भागात आपण आणखीन एक रहस्यमय वेताळाची कोडीयुक्त कथा पाहणार आहोत, जिथे विक्रमादित्यांची बुद्धी पुन्हा सिद्ध होईल. धन्यवाद.